बघा, आपल्याला प्रश्न दिलेला आहे क्रमवार 10 संख्यांची बेरीज काढायची आहे, बरोबर आहे. तर मग आता आपल्याला कुठून दिली संख्या बघा, 128, 129, 130, 131, 132, 133, 134, 135, 136, 137 अशा आपल्याला क्रमवार 10 संख्यांची काय विचारलेली आहे, बेरीज विचारलेली आहे. तर बघा, अतिशय सोप्या पद्धतीने आपण ते सोडवू शकतो. तर सुरुवातीची संख्या काय असते बघा, पहिली संख्या लिहून घ्या. कोणती संख्या? पहिली संख्या. मग बघा पहिली संख्या कोणती आहे, 128. आता या पहिल्या संख्येमध्ये काय करा, 4 जोडा. मग 4 जोडायचं ना, मग 4 जोडून घ्या. चला, 8 आणि 4 12, हातचा आला 1, चला 2 आणि 1 3 आणि 1 जसाच्या तसा. आता हे जे आपलं आन्सर आलेलं आहे, म्हणजे हे जे आपलं उत्तर आलेलं आहे, या उत्तराच्या शेवटी काय लावा, फक्त 5 लावून द्या. मग बघा 132 आणि याच्या शेवटी काय लावा, 5. ही झाली आपली क्रमवार 10 संख्यांची बेरीज. त्याच पद्धतीने तुम्हाला स्क्रीनवरती अजून एक प्रश्न दिसतोय, त्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.